सावंतवाडी बसस्थानकाची दयनीय अवस्था झाली आहे. सर्वत्र बसस्थानक परिसरात भले मोठे खड्डे पडले आहेत. मोठा पाऊस झाला की बसस्थानकात पूर्ण चिखलाचे पाणी भरते. अशा अनेक समस्या सावंतवाडी बसस्थानकात निर्माण झाल्या आहेत. वेळोवेळी प्रशासनाचे लक्ष वेधले गेले. सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार तसेच कॅबिनेट मंत्री दिपक केसरकर यांचे देखील लक्ष वेधले होते. मात्र कोणतीच उपाययोजना मंत्री केसरकर करत नसल्याने आज सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी मंत्री केसरकरांच्या वाढदिनाचे औचित्य साधत सावंतवाडी बसस्थानकात घंटानाद आंदोलन छेडले. या घंटानाद आंदोलनाला राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने देखील पाठिंबा दर्शवत आंदोलनात सहभागी झाले. यावेळी निष्क्रिय व झोपी गेलेल्या मंत्री दिपक केसरकर यांचा निषेध असो अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या.
बस स्थानकाची दुरवस्था करणाऱ्या दीपक केसरकरांचा, सर्वसामान्यांची लूट करणाऱ्या दीपक केसरकरांचा पन्नास खोके.
यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, रुपेश राऊळ, पुंडलिक दळवी, मायकल डिसोजा, संदीप माळकर, सावली पाटकर, देवेंद्र टेमकर, चंद्रकांत उर्फ बाळा गावडे, श्रुतिका दळवी, अफरोज राजगुरू, शैलेश गौंडळकर, तुकाराम कासार, सायली दुभाषे, बंड्या तोरसकर, शिवदत्त घोकळे, चंद्रकांत कासार आदी उपस्थित होते. Bureau news, Kokan live breaking, Sawantwadi.
घंटानाद आपण करतात. स्थानिक आमदारांनी बस डेपोची जी दुरवस्था झाली त्याकडे लक्ष दिलं नाही म्हणून आपलं सलग दुसऱ्या वर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे आंदोलन होतंय, काय सांगा?
निश्चितच की तुम्ही बघितलंय की दिपक केसरकर हे सर्वसामान्यांचे आमदार राहिलेले नाही. दिपक केसरकर यांनी सातत्याने श्रीमंतांसाठीच काम करतायत. तिथले शेतकरी असतील, काबाड कष्ट करणारे लोक असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, गेले कित्येक सात वर्ष या चिखलातून ते जात आहेत आणि त्यांना जाग यावी, त्यांच्या कानापर्यंत हा घंटानाद पोचावा आणि त्याने हे प्रत्यक्ष पाहणी ह्या बसस्थानकाची करावी म्हणून हे या ठिकाणचं आजचं आंदोलन आम्ही केलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी कुत्सितपणे आमची चेष्टा केली होती की त्यांची संस्कृती आहे की ती वाढदिवसाला आंदोलन करणं, परंतु त्याचवेळी पत्रकारांना सगळ्यांना घेऊन त्यांनी सांगितलेलं आहे. मुद्दाम तुम्ही आठवा, तिने सांगितलं होतं की एक एका एका वर्षात सगळं आम्ही उभं करतोय, परंतु त्यांना त्यांना सर्वसामान्य लोकांसाठी देण्यासाठी त्यांच्याकडे वेळ वेळच नाही. ते त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांनाही भेटू शकत नाही. ही त्यांच्या कार्यकर्त्यांची व्यथा आहे. काही काही त्यांनी काही जनतेला फक्त मिंद केलंय, काहीतरी वाटायचं, काहीतरी त्यांच्या पदरात टाकायचं, जनता तशीच राहिली पाहिजे. आणि हे शंभर हजार करोडपेक्षा जास्त संपत्ती ह्या माणसाने जमवली आणि लोकांना फक्त दारिद्र्य रेषेखाली ठेवलं. आणि लोकांना त्यांनी सेट टॉप बॉक्सचं घ्या तुम्ही, सेट टॉप बॉक्सच्या संदर्भात त्यांनी त्या खालच्या मैदानावरती खालच्या मैदानावरती त्याने मोठ्या प्रमाणात अभियान राबवलं.
आणि त्या लोकांना फसवलं. कॉयर इंडस्ट्रीज बघा, कॉयर इंडस्ट्रीच्या तीस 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 अवस्था झाली. हा माणूस सातत्याने फसवत आहे, हे जनतेच्या समोर यावं. आणि मला आमदार बदलायचा आहे, मला आमदार बदलायचा आणि हे घोष वाक्य घेऊनच पुढच्या काळामध्ये हे घोष वाक्य संपूर्ण मतदारसंघामध्ये दुमदुमून प्रत्येकाच्या टी शर्टवरती, प्रत्येकाच्या टोपीवरती, प्रत्येक जे विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, या प्रत्येकाच्या पाठीवरती मला आमदार बदलायची ही घोषणा संपूर्ण मतदारसंघामध्ये दिसेल भविष्याच्या काळामध्ये. आणि खरोखरच असला हा आमदार बदलणं आवश्यक आहे आणि लोकांनी आमदार बदलल्याशिवाय ह्या मतदारसंघाचा विकास होणार नाही. या दीपक केसरकरांनी स्वतःचा विकास केला, परंतु जनता मात्र दारिद्र्य रेषेखालीच ठेवली, म्हणून हे त्यांच्या कानापर्यंत आवाज जाण्यासाठी आजचं आंदोलन आपण केलं आहे.
रुपेश, सावंतवाडी.
आजचं आंदोलन सन्माननीय माजी नगराध्यक्ष बबनराव साळगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली उभं राहिले घंटानाद आंदोलन. कारण गेली सात वर्ष या बसस्थानकाचं भूमिपूजन होऊन झालं. दोन हजार सतरामध्ये याचं भूमिपूजन झालं आणि या भूमिपूजन झाल्यानंतर सुद्धा बसस्थानकाची अवस्था गेली सात वर्ष अशीच्या अशीच, म्हणजे जशी आहे तशी आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे अशी आहे की गेले पंधरा वर्ष आमदार आणि साडेसात वर्ष मंत्रिपद भूषवणारे दीपक केसरकर यांच्या घरासमोरचं हे बसस्थानक आहे आणि त्यांच्या मतदारसंघातलं, त्यांच्या तालुक्यातलं, त्यांच्या शहरातलं हे म बसस्थानक आहे. हे खऱ्या अर्थानं सा-, सावंतवाडी शहर म्हणजे सावंतवाडी शहरातलं बसस्थानक, तालुक्यातलं बसस्थानक हे खऱ्या अर्थानं ह्या सीमेवरचं, महाराष्ट्राच्या सीमेवरचं आहे बसस्थानक. आणि खऱ्या अर्थानं ह्याला ऊर्जित अवस्था किंवा ह्याला सौंदर्याने नटवलं पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे म्हणजे अशा तऱ्हेचा मंत्री, अशा तऱ्हेचा, अम, आमदार ह्या मतदारसंघाला लाभलाय जो विकास करू शकत नाही, फक्त ग-, गप्पा मारू शकतो, गजाली सांगू शकतो, थापा मारू शकतो आणि त्याच्यामुळे विकासापासून वंचित राहिलेला हा मतदारसंघ आहे. आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे आंदोलनं बबनराव साळगावकर सारख्या ज्येष्ठ, अ, माजी नगरसेवकांना आज उभारण्याची वेळ आली आणि आम्हाला त्यांना पाठिंबा देण्याची वेळ आलेली आहे. परंतु यापुढे सुद्धा मी आपल्याला सांगतो की अशा तऱ्हेचे अनेक प्रश्न दीपक केसरकरांनी अनेक वेळा गप्पा मारलेले आहेत, ज्याच्यामध्ये पहिलं निवडणूक त्यांनी काथा व्यवसायावर जिंकलं, दुसरी निवडणूक त्यांनी सेटअप बॉक्सवरती जिंकली, तिसरी निवडणूक त्यांनी, अम, अ, चष्मा कारखान्यावरती जिंकली. आज मला त्यांना एवढंच विचारायचं आहे, अनेक ठिकाणी बॅनर लागलेले दिसत आहेत त्यांचे, विकास पुरुष विकास पुरुष म्हणून, एक तरी विकास केलेल्याचा बॅनर लावून दाखवा कुठचा कामाचा, असं कुठचा तरी आदर्श दाखवा ज्या ठिकाणी मी हे कर्तृत्व दाखवलं, पाच माणसांना नोकरी दिली या मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षात, हा उद्योग आणला म्हणून. अशा तऱ्हेचा विकास केलेला कुठचाही करू शकत नाही, फक्त विकास पुरुष म्हणून बॅनर लावू शकतात, पण खऱ्या अर्थानं अविकास पुरुष हा दीपक केसरकर यांच्या माध्यमातून हा मतदारसंघाचा झालेला आहे आणि त्यामुळे अ-, अकार्यक्षम आमदार म्हणून यांची आज नोंद केली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळात पराभव हा नक्की नक्कीच त्यांचा आहे. मी बबनरावांनी ज्या माध्यमातून सांगितलं की यापुढे नवीन आमदार, नवा आमदार ह्या मतदारसंघात जो ह्या मतदारसंघाचा विकास करेल, आमची सुद्धा तीच माध्य, आमचं सुद्धा इच्छा आणि आमचं सुद्धा ध्येय तेच असणार आहे.
आम्हाला आम- आमदार बन बदलायचा आहे, हीच आमची इच्छा आहे आणि त्याच्या पद्धतीने आम्ही यापुढे काम करणार.
आमदार कुठल्या पक्षाचा?